नमस्कार, मी शुभांगी Maratha Darbar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. उन्हाळ्यात गरमी आणि उष्णतेने हैराण झाले असताना कुल्फी खाण्याची मज्जाच काही वेगळी असते. लहानपणी उन्हाळ्याची सुट्टी लागली की सर्वात आधी आठवण व्हायची ती थंडगार मटका कुल्फीची, कारण ही कुल्फी खाल्ल्याशिवाय उन्हाळ्याची सुट्टी ही पूर्ण झाल्यासारखी वाटतच नव्हती. खरं सांगायचं तर मलाईदार बर्फाळ कुल्फी कुणाला आवडत नाही, पण आता ही कुल्फी तुम्ही घरी देखील बनवू शकता. घरी कुल्फी बनवणे हे अगदी सोपे काम आहे. घरी कुल्फी कशी तयार करायची त्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर Maratha Darbar या माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे जे बेल आयकॉन आहे तेही क्लिक करा. कुल्फी तयार करण्यासाठी या ठिकाणी मी 1 लिटर दूध घेतलं आहे. गाईचं किंवा म्हशीचं कुठलंही दूध घेतलं तरी चालेल. त्यानंतर मी गॅसवर नॉनस्टिकचा एक पॅन तापत ठेवला आहे. या पॅनमध्ये हे दूध ओतून घ्यायचं. नॉनस्टिकचं भांडं घेतल्यामुळे दूध हे तळाशी लागत नाही. आता गॅसची फ्लेम मिडियम ठेवून हे दूध आपल्याला आटून घ्यायचं. अधनमधनं हलवत हे आपल्याला आटून घ्यायचं. या दुधावर जर साय चढायला लागली की परत ती मोडून यामध्येच टाकायची. दूध हलवत असताना काठावर लागलेली साय ही यामध्ये काढून घ्यायची. साय सतत मोडत राहिल्यामुळे कुल्फी अशी रवाळ बनते. दूध थोडंसं आटलंय. आता या ठिकाणी मी थोडंसं यामध्ये केशर टाकून घेणार आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण याने कलर खूप छान येतो कुल्फीला. दूध आटतंय तोपर्यंत दुसऱ्या साईडला वाटीमध्ये मी दूध घेतलं आहे. हे दूध नॉर्मल टेम्परेचरवरचं आहे. या दुधामध्ये हे बघा, या ठिकाणी मी कस्टर्ड पावडर घेतलं आहे. यामधील 2 चमचे कस्टर्ड पावडर या दुधामध्ये टाकून घ्यायचं. कस्टर्ड पावडर टाकल्यानंतर लगेच हे चमच्याच्या साह्याने मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून यामध्ये गुठळ्या तयार होणार नाहीत. हे तयार झालेलं दूध आपण जरा बाजूला ठेवूयात. नंतर या ठिकाणी मी मिक्सरचं एक छोटं भांडं घेतलं आहे. या ठिकाणी 8 ते 10 बदाम घेतले आहेत.
ते या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे. तसेच 4 काजू घेतले आहेत. इथे तुम्ही तुमच्या आवडीने ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. 3 ते 4 विलायची. झाकण लावून हे मिक्सरला रवाळ असं फिरून घ्यायचं. दूध जोपर्यंत अर्ध होत नाही तोपर्यंत आटून घ्यायचं. दूध हे अर्ध आटल्यानंतर यामध्ये साखर टाकून घ्यायची. या ठिकाणी मी 80 ग्रॅम साखर घेतली आहे. तसे तर साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता, पण 1 लिटर दुधासाठी 80 ग्रॅम साखर एकदम बरोबर होते. साखर मेल्ट झाल्यानंतर यामध्ये कस्टर्ड मिक्स केलेलं दूध होतं ते दूध यामध्ये टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. त्यानंतर लगेचच आपण जी ड्रायफ्रूट्सची पूड करून घेतलेली होती ती पूडही यामध्ये टाकून घ्यायची. चांगलं मिक्स करून परत फक्त 2 मिनिटंच हे दूध शिजून घ्यायचं. हे बघा, 2 मिनिटांनंतर हे दूध एकदम घट्ट झालंय. हे बघा, या ठिकाणी गॅस बंद करून हे दूध पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. कुल्फी सेट करण्यासाठी या ठिकाणी मी हे चिनी मातीचे छोटे छोटे असे मटके घेतले आहे. हे बाजारामध्ये सहज मिळतात. थंड झालेलं कुल्फीचं मिश्रण या मटक्यांमध्ये भरून घेऊयात. हे कुल्फीचं मिश्रण थंड झाल्यानंतर आणखीनच घट्ट होतं. तसं तर तुम्ही ही कुल्फी कुल्फीचे जे मोल्ड मिळतात ना त्यामध्ये सुद्धा सेट करू शकता. आणि तेही जर तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर लहान मुलांचे छोटे ग्लास, वाट्या, अगदी कपात सुद्धा तुम्ही ही कुल्फी सेट करू शकता. दूध उकळताना आपण यामध्ये केशर टाकल्यामुळे या कुल्फीला सुंदर असा पिवळसर कलर आला आहे. अगदी घरात असणाऱ्या साहित्यामध्येच ही कुल्फी तयार होते. चारही मटके भरून झाल्यानंतर या ठिकाणी मी हा फॉईल पेपर घेतला आहे. तो व्यवस्थित असा कव्हर करून वरून याला रब्बर लावून घ्यायचं. असं केल्यामुळे यावर आईस क्रिस्टल जमा होणार नाहीत. याऐवजी तुम्ही जाड अशी कॅरी बॅगसुद्धा वापरू शकता. या ठिकाणी चारही मटके भरून तयार झालेत. यानंतर जे थोडं शिल्लक राहिलेलं मिश्रण आहे ते मी या कागदी ग्लासमध्ये भरून घेणार आहे. हे बघा, या ठिकाणी छोट्या साईजचे कागदी ग्लास घेतले आहेत. हे चहासाठी वापरले जातात. राहिलेलं सर्व मिश्रण या 2 ग्लासमध्ये मी टाकून घेणार आहे. या ग्लासमध्ये पण कुल्फीचं मिश्रण भरून घेतल्यानंतर फॉईल पेपरने कव्हर करून याला पण रब्बर लावून घ्यायचं. हे बघा, दोन्ही पण ग्लास आपले तयार झालेत.
यानंतर या ग्लासामध्ये स्टिक लावून घ्यायची. त्यासाठी काय करायचं, एका सुरीच्या साहाय्याने या ग्लासाला असं मधोमध थोडंसं छिद्र पाडून घ्यायचं आणि हे बघा, ही अशी स्टिक मधोमध अशी खोसून घ्यायची. हे बघा, हे तयार झालेले मटके आणि हे कुल्फीचे ग्लास फ्रीजरमध्ये म्हणजे जिथं बर्फ तयार होतो तिथे 7 ते 8 तासासाठी ठेवायचे किंवा पूर्ण रात्रभर ठेवले तरी चालतील. हे बघा, पूर्ण रात्रभर ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी यावरचा फॉईल पेपर काढून आपण बघूयात. हे बघा, तुम्ही बघू शकता अगदी मार्केटसारखी आपली मटका कुल्फी सेट झाली आहे. एखाद्या मिनिटानंतर रूम टेम्परेचरला आल्यानंतर तुम्ही ही मटक्यातील कुल्फी खाऊ शकता. यानंतर आपण जी ग्लासात लावलेली कुल्फी होती ती पण आपण बघूयात. त्यावरचा आपण फॉईल पेपर काढून घेऊयात. ही ग्लासातली कुल्फी काढण्यासाठी काय करायचं, त्यासाठी या वाटीमध्ये मी थोडंसं पाणी घेतलंय. या वाटीमध्ये फक्त मिनिटभर हा ग्लास ठेवून घ्यायचा. लगेच हा काढून या काडीला धरून असं गोलाकार फिरवायचं आणि ही कुल्फी काढून घ्यायची. हे बघा, तुम्ही बघू शकता किती मलाईदार आणि रवाळ अशी आपली कुल्फी तयार झाली आहे. कलर पण खूप असा सुंदर आलाय. घरी तयार केलेली असल्यामुळे ही कुल्फी पौष्टिक असते. मी तुम्हाला मटक्यातील कुल्फी पण काढून दाखवते. हे बघा, यामध्ये कुठेच आईस क्रिस्टल जमा झाले नाहीत. ही पण अशी मलाईदार मस्त क्रीमी कुल्फी तयार झाली आहे. तर मग या उन्हाळ्यात ही कुल्फी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. नेहमीप्रमाणे तुम्हाला माझा हाही व्हिडिओ आवडला असेलच तेव्हा व्हिडिओला लाईक करून व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणीमध्ये, नातेवाईकामध्ये जास्तीत जास्त शेअर करायला मात्र विसरू नका.